इंडी पतसंस्थेच्या चडचान शाखेत फिर्यादी श्रीधर सुब्बराय बगली हे कर्जाचे हप्ते वसुली करण्याचं काम करीत असून पालक्षी मनोहर व्यंकटची हे मॅनेजर म्हणून काम करतात. फिर्यादी व त्याचे शाखेचे मॅनेजर पालक्षी हे दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी गिरगाव तालुका उमदीमधील लोकांकडून कर्जाचे हप्ते वसुली करता आले होते. त्यांनी दिवसभरात कर्जदारांकडून कर्जाचे हप्त्यांची वसुली केली. 1,15,000 रुपये बॅगेत घेऊन दोन मोटारसायकलवरून जात असताना तीन इसमांनी मोटारसायकल आडवी मारून डोळ्यात लाल तिखट टाकून चाकूचा धाक दाखवून कर्जदाराचे हप्ते वसूल केलेल्या पैशांच्या बॅगेची जबरी चोरी करून पळून गेले होते. सदरबाबत वरीलप्रमाणे गुन्हा नोंद आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली व रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्टाफ यांचं एक पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथक हे जत विभागात पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्या पथकातील police head constable Nagesh Kharat यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लवंगा गावातील सचिन कांबळे, सचिन बिराजदार पाटील व त्यांच्या इतर साथीदारांनी सदर गुन्हा केला असून त्यातील सचिन कांबळे हा कोणत्या बोबलाद गावी चौकात आला आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे कोणत्या बोबलाद गावी वॉच करीत थांबले असता एक इसम विजयपूर जाणाऱ्या रोडच्या कडेला चौकात संशयितरित्या थांबलेला दिसला. त्यास पळून जाण्याची संधी न देता त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव सचिन परशुराम कांबळे, वय वर्ष 24, राहणार लवंगा, तालुका जत असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितलं की त्याने व त्याचा साथीदार एक हंजाप्पा मांग, राहणार गिरगाव, तालुका जत या दोघांनी मिळून फिर्यादी यांच्यावरती पाळत ठेवून त्यांचे इतर साथीदार 2 सचिन महादेव बिराजदार पाटील, राहणार लवंगा, तालुका जत, 3 परशुराम कांतू कांबळे, राहणार लवंगा, तालुका जत, 4 सुनील तानाजी लोखंडे, राहणार लवंगा, तालुका जत यांना त्यांची माहिती देऊन या तिघांनी मोटारसायकलवरून येऊन फिर्यादी यांचा पाठलाग करून रस्त्यात अडवून अंगावर चटणी टाकून रोकड लुटली असल्याचं कबूल केलं. सदर आरोपी पुढील तपासाकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत. या गुन्ह्यातील उर्वरित निष्पन्न आरोपींचा तपास सुरू आहे.